Everyone, welcome back to my channel Virtual Life of Sarika. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे सिल्क साडीचे प्रकार आणि कुठल्या सिल्क साड्या मस्ट have आहेत हे मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. खूप साऱ्या स्त्रियांना किंवा सगळ्याच स्त्रियांना म्हणाल तर सिल्कच्या ज्या साड्या आहेत त्या खूप आवडीच्या असतात. सगळ्यांना असं वाटत असतं की आपल्याकडं एक तरी सिल्कची साडी असायला पाहिजे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तेच शेअर करणार आहे. सिल्कच्या साडीमधले कुठले प्रकार आहेत, कुठले टाईप आहेत आणि कशा प्रकारच्या सिल्कच्या साड्या असतात आणि कुठल्या साड्या सिल्कच्या मस्ट have आहेत हे सगळं आजच्या मी व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्याच्या प्राईस काय आहेत किंवा त्या कशा असतात, त्या कशा ओळखायच्या हे सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये सगळं सांगणार आहे. तर व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, खूप हेल्पफुल होणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. 1 सिल्क साडीमध्ये सगळ्यात पॉप्युलर असणारी ती साडी म्हणजे कांजीवरम साडी. आणि कांजीवरम साडी जी आहे ती साऊथ झोनमध्ये खूप पॉप्युलर आहे. साऊथ झोनमध्येच कशाला म्हणाल तर पूर्ण इंडियामध्ये ही साडी जी आहे ती खूप पॉप्युलर आहे. कांजीवरम साडी ही ऑल ओव्हर खूप चमकदार असते, छान दिसते आणि ह्यामध्ये गोल्डन असं वर्क केलेलं असतं. सिल्कची खूप मस्त दिसणारी अशी ही साडी ओळखली जाते. ह्या साडीची प्राईस तुम्हाला 10,000 पासून स्टार्टिंग होईल, ती लाखापर्यंत असते. आणि जर तुम्ही वेडिंग सीझनमध्ये अशी साडी घालणार असाल किंवा ब्राईड असाल तर अशी साडी घेणं खूप गरजेचं आहे किंवा अशी मस्ट have ही साडी आहे. त्यामुळे अशी साडी तुम्ही नक्कीच घेऊ शकता. ह्यामध्ये तुम्हाला खूप सारे कलर्स मिळतील, खूप साऱ्या व्हरायटी मिळतील आणि कांजीवरमची साडी नेसल्यानंतर नक्कीच तुमचा लुक हा खूप मस्त, क्लासी आणि छान दिसेल. ही कांजीवरमची साडी खूप जास्त फेमस आहे. तुम्ही 10,000 पासून 1 लाखापर्यंत जशी हवी त्याप्रमाणे घेऊ शकता. काही काही जणांना अशा महागातल्या साड्या परवडत नसतात. अशा वेळेला सेमी सिल्क, सेमी कांजीवरम साडीसुद्धा तुम्हाला मिळते. अशी साडी तुम्हाला 2000 पासून स्टार्टिंग मिळते आणि ती कांजीवरमसारखीच दिसत असते. पण एवढंच असतं की जी प्युअर कांजीवरम आहे त्याच्यासारखी थोडीशी चमक त्याची कमी असते, तशी चमक नसते. त्यामुळं यस, कांजीवरम सेमी सिल्क साडीसुद्धा तुम्ही घेऊ शकता. लग्नाचा सीझन चालू झालेला आहे किंवा नवरीसाठी म्हणा किंवा आपलं एखादं फंक्शन असेल, सणावारासाठी अशी कांजीवरम साडी नक्की तुम्ही घेऊ शकता. आणि सिल्कच्या साड्यांच्या कलेक्शनमध्ये कांजीवरम साडी मस्ट have आहे. सो ही साडी तुम्ही नक्की परचेस करू शकता. सेकंड जी साडी आहे खूप पॉप्युलर ती म्हणजे बनारसी सिल्क साडी. बनारसी सिल्क साडी जी आहे त्याच्यावर वर्क केलेलं असतं, ती खूप ब्युटिफुल दिसते. दिसणी घातल्यावरती जो लुक आहे तो रॉयल असा लुक वाटतो. आणि बनारसी साडी ही जी आहे ती इंडियामध्येच नाही तर ॲब्रॉडमध्ये सुद्धा खूप ह्याचं डिमांड आहे. ही साडी घातल्यानंतर नक्कीच तुम्ही स्टायलिश, मस्त आणि असं रॉयल लुक वाटायला लागतो. और वर्क खूप मस्त केलेलं असतं. ही साडीची प्राईस जी आहे स्टार्टिंग 10,000 पासून लाखापर्यंत मिळते आणि अशी साडी घातल्यानंतर नक्कीच तुम्ही छान दिसायला लागता.
ही साडी जी आहे ती सेलिब्रिटीची खूप पसंदीदा साडी आहे. सगळ्या सेलिब्रिटी ज्या आहेत ती अशी बनारसी साडी घेतात आणि त्या असे कार्यक्रम वगैरे असेल तर बनारसी साडी त्या जास्त प्रेफर करतात. बनारसी साडीमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या व्हरायटी मिळून जातील आणि वर्क म्हणाल तर खूप सुंदर केलेलं असतं. अशी एक बनारसी साडी आपल्याकडे असायलाच हवी. बनारसी साडीमध्ये सुद्धा सेमी बनारसी साडी मिळून जाते, पण त्या इतकी चमक नसते, पण ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्याची स्टार्टिंग प्राइस तुम्हाला 2000च्या पुढं मिळेल. मी सुद्धा आता घातलेली आहे ती बनारसी साडी आहे. तर तुमच्याकडे एक तरी बनारसी साडी असायलाच हवी. नेक्स्ट जी डिमांडिंग साडी आहे ती सगळ्यात माझ्यासुद्धा जास्त आवडीची साडी आहे. आपल्या महाराष्ट्राची शान, सगळ्यांना आवडणारी, ऑल इंडियामध्ये, ॲब्रॉडमध्ये सगळीकडे प्रसिद्ध असणारी अशी साडी ती म्हणजे पैठणी साडी आणि ती इंडियामध्ये तयार केली जाते. त्यामुळं मला तरी स्पेशली खूप जास्त आवडते. सिल्कमध्ये म्हणाल तर पैठणी साडी, त्याची जी बॉर्डर आहे ती खूप जास्त चांगली वाटते आणि त्याच्यावर काठपदरावरती जे मोर असतात त्यामुळं ती साडी अतिशय सुंदर दिसते. खूप चापून चोपून बसते, एक रॉयल असा लुक देते. लग्न सराई असेल किंवा ब्रायडलसाठी अशी एक सिल्क साडीमध्ये जर तुम्हाला साडी घ्यायची असेल तर पैठणी साडी मी म्हणेन की मस्ट have आहे. प्रत्येक स्त्रीकडे एक तरी पैठणी असायलाच हवी आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये अशी साडी तयार होते तर नक्कीच तुम्ही अशी साडी परचेस करू शकता. ह्या साडीची स्टार्टिंग प्राईस जी आहे ती 10,000 पासून लाखोपर्यंत मिळते. त्यामध्ये तुम्हाला सेमी हवी असेल तर सेमीसुद्धा घेऊ शकता, पण ओरिजिनल जी पैठणीची चमक आहे त्याप्रमाणे नसते, थोडीशी कमी असते, पण दिसताना अगदीच पैठणीसारखी ही साडी दिसते. अतिशय रॉयल असा लुक देते आणि ह्याची चमक म्हणाल तर अतिशय सुंदर असते. माझ्याकडं जी आता पैठणी साडी आहे ती ॲक्च्युली घेऊन झाले असेल 10 वर्ष, पण त्याची चमक म्हणा, त्याचा जो टेक्स्चर आहे सेम आहे तसाच आहे. त्यामुळं कधीही ती घातली अगदी ठेवणीतली साडी तर ती नेहमी नवीनच वाटते. त्यामुळं सगळ्यांच्या आवडीची मस्ट have अशी आपल्या महाराष्ट्रामध्ये बनणारी साडी म्हणजे पैठणी साडी सगळ्यांकडे असायलाच हवी. Have demanding sari आहे ती म्हणजे गाडवाल साडी आणि ही साडी म्हणाल तर खूप जास्त चांगली वाटते. सिल्क आणि कॉटन ह्याचं मिक्सचर ही साडी असते. ही साडी जी बॉर्डर असते ती पूर्ण प्युअर सिल्कची असते. ही साडी तुम्हाला स्टार्टिंग 20,000 पासून लाखापर्यंत मिळते आणि ह्याच्या ज्या खासियत आहे ह्या साडीची ती म्हणजे कॉन्ट्रास्ट असतं, कारण पूर्ण पिवळी असेल तर त्याची बॉर्डर ग्रीन असते, रेड असेल तर त्याची बॉर्डर ग्रीन असते. असं वेगवेगळ्या प्रकारे कॉन्ट्रास्ट केलेली ही साडी आहे. अतिशय सुंदर दिसते, घातल्यानंतर खूप जास्त चांगली वाटते, एक रॉयल असा टच देते. त्यामुळं अशी गाडवाल साडी तुमच्याकडे नक्की असायला हवी.
ही तुम्हाला कमी रेंजमध्ये सुद्धा मिळून जाईल. स्टार्टिंग प्राईस तुम्हाला 2000 पासून स्टार्ट होईल, पण त्याच्या इतकी चमक नसेल, पण तशीच दिसायला गडवाल साडी तुम्हाला मिळू शकते सेमीमध्ये. अशी एक साडी तुमच्याकडे असायलाच हवी. नेक्स्ट जी पॉप्युलर साडी आहे ती म्हणजे टसर सिल्क साडी आणि ही साडी तुम्हाला दोन डिफरंट शेड्समध्ये दिसेल. दिसताना खूप डिफरंट, छान आणि रॉयल असं लुक देते, कारण ही डिफरंट शेड्समध्ये असल्यामुळं काहीतरी वेगळं वाटतं. हाताला सॉफ्ट वाटत नाही, दिसताना लांबून अशी खरबरीत दिसते, पण ती ॲक्च्युअलमध्ये सॉफ्ट साडी असते. ही साडीसुद्धा तुम्हाला स्टार्टिंग प्राईस जी आहे ती 20,000 पासून लाखोपर्यंत मिळते आणि ह्याची जी चमक म्हणाल आणि दिसताना तुम्ही बघाल तर खूप जास्त ब्युटिफुल अशी ही साडी वाटते. ह्या साडीमध्ये तुम्हाला सेमी साडीसुद्धा मिळून जाईल. ही साडी जी आहे तुम्हाला स्टार्टिंग प्राईस 4000 पासून पुढे मिळेल आणि अशी एक तरी साडी तुमच्या कलेक्शनमध्ये, सिल्कच्या कलेक्शनमध्ये असायलाच हवी. नेक्स्ट जी साडी आहे ती म्हणजे चंदेरी सिल्क साडी आणि चंदेरी सिल्क साडी मध्य प्रदेशमध्ये, इंडियामध्ये खूप पॉप्युलर अशी आहे, डिमांडिंग अशी आहे. ही साडी दिसताना खूप सुंदर वाटते. अशी कुठली स्त्री नसेल की जिला चंदेरी साडी आवडत नाही किंवा माहीत नाही. प्रत्येक स्त्रीकडे अशी एखादी तरी चंदेरी साडी असते. ह्याची बॉर्डर आणि जे बुट्टे असतात त्यामुळे ही जास्त पॉप्युलर आहे. दिसताना खूप क्लासी आणि रॉयल असा लुक देते, त्यामुळे चंदेरी साडी मस्ट have आहे. प्रत्येक स्त्रीकडे अशी एक तरी चंदेरी साडी असायला हवी. ह्याची जी स्टार्टिंग प्राईस आहे ती 4000 पासून लाखोपर्यंत आहे आणि सेमीमध्ये म्हणाल तर तुम्हाला तशीसुद्धा चंदेरी साडी मिळेल, पण त्याची जी चमक आहे ती थोडीशी कमी असेल. तर तुम्ही इथं बघू शकता, साईडला मी शो करेन. अनुष्का शर्माने सुद्धा ही चंदेरी साडी घातलेली आहे. बऱ्याच सेलिब्रिटी ज्या आहेत त्या पसंदीदा साडी करतात की अशी चंदेरी साडी त्यांच्याकडे असायला हवी आणि त्या सगळ्या अशी चंदेरी साडी घालतात आणि अशी चंदेरी साडी घातल्यानंतर नक्कीच तुमचा लुक जो आहे तो रॉयल वाटायला लागतो. सो यस, तुमच्याकडे सुद्धा अशी एक तरी चंदेरी साडी असायलाच हवी. नेक्स्ट जी साडी आहे ती म्हणजे आसाम सिल्क साडी आणि आसाम सिल्क साडी जी आहे ती आसामला रिप्रेझेंट करते. आसाममध्ये ही खूप जास्त प्रसिद्ध अशी साडी आहे. ह्यावरती वर्क म्हणाल तर हँडनी वर्क केलेलं असतं. ही साडी घातल्यानंतर नक्कीच खूप जास्त चांगली वाटते. ही साडी खूप प्रिटी दिसते, छान दिसते. ह्याची जी स्टार्टिंग प्राईस आहे ती 5000 पासून पुढं असते. घातल्यानंतर खूप रॉयल आणि चांगला लुक देते. नक्कीच तुम्ही साडी अशी परचेस करू शकता. घातल्यानंतर खूप जास्त चांगली वाटते. ह्याची जी बॉर्डर असते ती खूप मस्त वाटते. त्यामुळे अशी एक तरी साडी आहे ती सगळ्या सेलिब्रिटीची पॉप्युलर अशी साडी आहे ती म्हणजे organza silk sari. Organza silk sari आजकाल खूप डिमांडिंग आणि खूप ट्रेंडमध्ये असणारी साडी आहे. आजकाल सगळ्या सेलिब्रिटी ज्या आहेत त्या अशी ऑर्गेन्झा सिल्क साडी नेसतात. ऑर्गेन्झा प्युअर सिल्कची साडी असते ती सिल्कपासून बनवलेली असते, पण आजकाल मार्केटमध्ये ज्या खूप साऱ्या ऑर्गेन्झा सिल्क साड्या आलेल्या आहेत त्या मिक्सचर आहेत. तुम्हाला जशी हवे असेल त्याप्रमाणे तुम्ही नक्की घेऊ शकता.
ह्याची जी स्टार्टिंग प्राईज आहे ती 5000पासून स्टार्ट होते आणि जे मिक्सचर आहे त्या खूप कमी रेटमध्ये सुद्धा तुम्हाला मिळतात. सगळ्या सेलिब्रिटी किंवा बाकीच्या सुद्धा स्त्रियांना अशी ऑर्गेन्झा साडी खूप आवडते, त्यामुळं अशी एकतरी ऑर्गेन्झा सिल्क साडी तुमच्या कडे असायलाच. त्यानंतर नंबर 10 जी आहे सगळ्यात पॉप्युलर आणि डिमांडिंग साडी ती म्हणजे रॉ सिल्क साडी. अशी साडी गिफ्टिंगसाठी खूप सुंदर वाटते. ही साडी मार्केटमध्ये म्हणा किंवा ऑल इंडियामध्ये, ॲब्रॉडमध्ये सुद्धा खूप पॉप्युलर अशी साडी आहे आणि गिफ्टिंग करण्यासाठी खूप मस्त अशी साडी वाटते, कारण ह्याची जी स्टार्टिंग प्राईस आहे ती 500पासून आहे. आजकाल भरपूर अशा रॉ सिल्कच्या साड्या तुम्हाला मिळतील आणि अशी एकतरी रॉ सिल्कची साडी तुमच्या कबर्डमध्ये किंवा तुमच्या सिल्कच्या कलेक्शनमध्ये असायलाच हवी. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मस्ट have silk साड्यांची तुम्हाला 10 प्रकारच्या मस्ट have silk साड्या सांगितल्या. सिल्क साड्यांची म्हणाल तर खूप मोठी अशी लिस्ट आहे, पण ज्या पॉप्युलर आहेत, डिमांडिंग आहेत अशा मी तुम्हाला 10 प्रकारच्या सिल्कच्या साड्या सांगितलेल्या आहेत. खूप व्हरायटी असतात सिल्क साड्यामध्ये. सिल्क साडी नेसल्यानंतर, घातल्यानंतर त्याचा जो लुक आहे तो वेगळाच वाटतो आणि तुमच्याकडे अशा 10 प्रकारच्या सिल्क साड्या असायलाच हव्या. ज्या मस्ट have silk साड्या आहेत त्यांची मी नावं, प्राईस सगळं सांगितलेलं आहे. तुम्हाला हव्या असतील तर तुम्ही नक्की घेऊ शकता. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Bye bye.